येळकोट येळकोट जय मल्हार, सदा आनंदीचा येळकोट. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा विष्णू आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं चॅनल vs vlogs. आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील एक अद्भुत ऐतिहासिक आणि अतिशय श्रद्धास्थान असलेल्या naldurg खंडोबा मंदिरात. खंडोबा देवाची महती तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण नळदुर्गचं मंदिर याचा इतिहास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक देव दोन गाव अशी अनोखी परंपरा आज आपण हे संपूर्ण जाणून घेणार आहोत या आजच्या आपल्या व्लॉग्समध्ये. तर चला मंडळी, सुरुवात करूया. एक देव दोन गाव एकच मूर्ती, अनोखी परंपरा. तर मित्रांनो, naldurg khandoba मंदिराची सर्वात विलक्षण गोष्ट म्हणजे इथली मूर्ती सतत इथेच नसते. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. अणदूर आणि naldurg हे दोन गाव, पण देव एकच आणि मूर्ती देखील एकच. वर्षभरात सव्वा दहा महिने मूर्ती अणदूर येथे असते. उरलेल्या पावणे दोन महिन्यासाठी ती मूर्ती नळदुर्गमध्ये आणली जाते. अणदूर ते naldurg मानकरी आणि ग्रामस्थ या आणखीनही मान देतात. शेकडो वर्षापासून ही परंपरा अक्षरशः जपली जाते. अशी परंपरा जगात दुर्मिळ आहे आणि महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव खंडोबा मंदिर जपून ठेवतो. देव खंडोबा म्हणजे मल्हार मार्तंड, महाराष्ट्रातील सर्वात पूजनीय देवापैकी एक. धनगर असो, मराठा असो, तेली असो, ब्राह्मण असो, जवळपास प्रत्येक समाजात खंडोबाची भक्ती खोलवर रुजलेली आहे. naldurg येथील हे मंदिर भक्तांसाठी विशेष का आहे? कारण येथे खंडोबा आणि बाणाई यांच्या विवाहाची प्राचीन आख्यायिका जिवंत आहे. नळदुर्गचा इतिहास प्राचीन आहे. असं मानलं जातं की इथले राजा नळराजा यांनी राणी दमयंती खंडोबाची मोठी भक्त होती, म्हणूनच या परिसरात सर्वात पहिलं खंडोबाचं मंदिर बांधलं गेलं. लोककथेप्रमाणे याच नळदुर्गमध्ये खंडोबा आणि बाणाई यांचा विवाह झाला, म्हणून नळदुर्गला विवाहस्थळ असंही म्हटलं जातं. नळदुर्गची सर्वात भव्य यात्रा म्हणजे पौष पौर्णिमाची यात्रा. या दिवशी मूर्ती खास मिरवणुकीत नळदुर्गमध्ये आणली जाते. ढोल, ताशे, नंदीध्वज, छबिना, पाखरवाजा, वाद्य, भक्तांचा उत्साह म्हणजे अवर्णनीय.
या यात्रेवेळी हजारो भक्त खंडोबाच्या दर्शनासाठी येथे जमतात. वारू देणे, प्रसाद भंडारा आणि लोकांची निस्सीम भक्ती, खरंच संपूर्ण वातावरण अगदी जिवंत होतं.
आणि हे सर्व दृश्य पाहून खरंच मन खूप भारावून जातं. तसेच आपल्या महाराष्ट्रामधील धाराशिव जिल्ह्यातील अतिशय सुंदर असे
naldurg खंडोबा मंदिर हे फक्त धार्मिक ठिकाण नाही, तर इथल्या लोकांच्या आठवणी, संस्कृती, परंपरा याचं केंद्र आहे. खंडोबा म्हणजे रक्षण करणारा देव आणि इथले गावकरी सांगतात, नळदुर्गची बाणाई आणि खंडोबा आमच्या घरात सखा आहे. ही श्रद्धा, हा इतिहास आणि हे नातं आजही तितकंच मजबूत आहे.
आणि हे सर्व आपल्या जवळच नळदुर्ग म्हणजेच आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पाहायला भेटतं, हे आपलं भाग्यच आहे.
मित्रांनो, naldurg khandoba मंदिराचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? अशाच धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांच्या कथा आणखी जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या vs vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमचा विष्णू, पुन्हा भेटू एका नव्या ठिकाणी नव्या कथेसह. तोपर्यंत येळकोट येळकोट जय मल्हार.